तुमच्या रक्तामधलं हिमोग्लोबिन कमी आहे किंवा तुम्हाला anaemia, iron deficiency anaemia detect झालेला आहे, तर काय खावं हा प्रश्न नेहमी पडतोच. तर या गोष्टी नक्की नोट डाऊन करून ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं तुम्हाला जेवण लोखंडाच्या कढईमध्ये, लोखंडाच्या भांड्यामध्ये करणं चालू करायचं आहे, जेणेकरून भांड्यामधलं लोह अन्नामध्ये उतरून ते आपल्याला इंटेक आपल्याला वाढवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात खायच्या आहेत. आठवड्यातनं तीन ते चार वेळा हिरव्या पालेभाज्या करायच्या आणि त्या खायच्या. ॲटलिस्ट एक एक वाटी दररोज दोन्ही टाईम जेवणामध्ये असली पाहिजे. या भाज्यांवरती तुम्हाला लिंबू पिळायचं आहे. दिवसातनं एक लिंबू, एक ते दोन लिंब घेणं गरजेचं आहे. याने काय होईल, व्हिटॅमिन सी लिंबामध्ये असतं. व्हिटॅमिन सी हे आयर्न ॲब्झॉर्ब करायला मदत करतं. त्यामुळे लिंबासोबत तुम्हाला कोणती फळं खायची आहेत, संत्र, मोसंब, पेरू, किवी, आवळा ही फळं आंबट आहेत, जी व्हिटॅमिन सी त्यात भरपूर प्रमाणात असतं, ती खायला चालू करा. दुसरी गोष्ट, राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याचं थालीपीठ, राजगिरा जर गव्हाच्या पिठात मिक्स करून चपात्या केल्या तरी देखील चालेल. नाचणीचं भाकऱ्या, आंबील, सत्व हे खायला चालू करा. यामध्ये या दोघांमध्ये पण आयर्न लेवल्स प्रमाणात असतात. It will help us. खजूर खा, तीन ते चार खजूर दिवसाला खा. गुळामध्ये थोड्या प्रमाणात आयर्न असतं, सो गूळ शेंगदाण्याचा लाडू जर तुम्ही केला, तो खाल्लात, that will also help us. हे झाले नॉन हिम पदार्थ. हिम कोणत्या गोष्टींमध्ये हिम आयर्न सापडेल ते म्हणजे नॉनव्हेज, अंडी, मासे, चिकन, मांस यामध्ये हिम आयर्न सापडतं की जे पटकन ॲब्झॉर्ब आयर्न ॲब्झॉर्ब करायला मदत करतात. सो या गोष्टी लक्षात ठेवा, याचा इंटेक वाढवा, हे तुम्हाला नक्की मदत करेल. Thank you so much.